जळगावमध्ये जनतेच्या पैशाने मुख्यमंत्र्यांची सरबराई. जळगावमध्ये महापालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत रोड शो झाला. आता मुख्यमंत्री येणार म्हटल्यावर रस्ते तर खड्डेमुक्त पाहिजेच. मग काय, गेले अनेक महिने स्थानिक नागरिकांच्या तक्रारीकडे ज्या मनपा प्रशासनाने दुर्लक्ष केले ते जोरदारपणे कामाला लागले आणि विशेष म्हणजे हे खड्डे केवळ कच आणि मुरुम टाकून बुजवण्यात आले. त्यामुळे हा खड्डे दुरुस्तीचा देखावा केवळ मुख्यमंत्री दौऱ्यापुरता आहे का, असा सवाल जळगावमधील संतप्त नागरिकांनी उपस्थित केला आहे.
सर्व पत्रकार बंधूंना आजच्या पत्रकार दिनाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो आणि जळगावमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुती ही पुन्हा एकदा शहराच्या विकासाकरता मैदानात उतरलेली आहे. 5 वर्ष आम्हाला या शहराची सत्ता हातामध्ये देण्यात आली. त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आपण विकासाची कामं केली आणि विशेषतः कमी कालावधी मिळाला तरी देखील चांगल्या पद्धतीनं शहरामध्ये अनेक प्रकल्प आपण सुरू केले. विशेषतः आपण रस्त्यांचा प्रकल्प असेल, पाणी पुरवठा योजना असेल, मलनिस्सारणाचे प्रकल्प असतील, या सगळ्या प्रकल्पांना चालना दिली. पाणी पुरवठ्याची 253 कोटी रुपयाची योजना आपण या ठिकाणी मंजूर केली. मलनिस्सारणाचा 201 कोटी रुपयाचा प्रकल्प आपण मंजूर केला. यामध्ये केवळ हे कागदावर नाही तर पुन्हा सरकार आल्यानंतर मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी काम केलंय. 179 कोटी रुपयाच्या पिण्याच्या पाण्याच्या कामाची, पाणी पुरवठ्याची वर्क ऑर्डर आपण नोव्हेंबरमध्ये दिली. मलनिस्सारणाची हरिविठ्ठल नाला येथे 293 कोटीची वर्क ऑर्डर देखील आपण नोव्हेंबरमध्ये दिलेली आहे. मलनिस्सारणाची पिंपराळा आणि खेडी नाला इथे 383 कोटी रुपयाची वर्क ऑर्डर आपण दिली आहे. पंपिंग स्टेशनची 172 कोटीची, अशी जवळपास 884 कोटी रुपयाची कामं या ठिकाणी आपण या मलनिस्सारणाकरता जळगाव शहरामध्ये दिलेली आहेत.
त्यासोबत आपण PM E bus station याचा 18 कोटी रुपये दिले आहेत. घनकचरा व्यवस्थापनाकरता 16.78 कोटी रुपये दिले आहेत. नगरोत्थानमधनं रस्त्यांकरता 38 कोटी रुपये दिले आहेत. उद्यान सुशोभीकरणाकरता 5 कोटी दिले आहेत. स्टेट कॅन्सर सर्किटच्या अंतर्गत L3 सुविधामध्ये आपण 50 खाटाचं कॅन्सर रुग्णालय या ठिकाणी तयार करतो आहोत. सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आपण तयार केले आहेत. आता त्याचा दुसरा टप्पा देखील आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आणि म्हणूनच मी असं म्हणेन की 2014 नंतर माननीय मोदीजींनी शहर विकासाकरता ज्या योजना उभ्या केल्या, स्मार्ट सिटीची, अमृत शहरांची, स्वच्छ भारत शहरी मिशन, प्रधानमंत्री आवास योजना शहरी मिशन, या सगळ्या योजनांमुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निधीची उपलब्धता झाली. सन्माननीय गिरीश भाऊ असतील, गुलाब भाऊ असतील आणि आमचे आमदार राजूमामा भोळे असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये, सन्माननीय खासदारांच्या नेतृत्वामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं विकासाचा प्रयत्न आम्ही केला आहे. आपण बघा, 2014 पूर्वी 800 हजार कोटी रुपयाचे आम्ही प्रकल्प घेतले. 800 हजार कोटी सोडा, 50 कोटी रुपये देखील महानगरपालिकेला शासनाकडनं मिळत नव्हते. आता हजार हजार कोटी रुपयाचे प्रकल्प हे आपण हातामध्ये घेतले आहेत. आता आमचा संकल्प आहे की या ठिकाणी जळगावकरांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा भाजप सेना महायुतीचं सरकार या ठिकाणी येणार आहे, महापौर बनणार आहे आणि पुढच्या 5 वर्षामध्ये जळगावला विकसित शहरांच्या श्रेणीत आणण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. आणि त्याकरता जो काही निधी लागेल तो सगळा निधी राज्य सरकारच्या वतीनं देण्यात येईल, अशा पद्धतीचं या ठिकाणी आश्वस्त करण्याकरता मी आलेलो आहे. आम्हाला इथले रस्ते असतील, इथले पिण्याचं पाणी असेल, इथली उद्यानं असतील, या सगळ्या गोष्टी तर करायच्याच आहेत, पण त्यासोबत आपल्या तरुणांच्या हाताला काम देण्याकरता या भागामध्ये उद्योग आणायचे आहेत आणि त्याकरता आपण आता जळगाव जिल्ह्याला स्पेशल दर्जा दिलेला आहे. पूर्वी जो दर्जा केवळ अतिमागास अशा प्रकारच्या जिल्ह्यांना होता, जळगाव जिल्ह्याला आता तोच दर्जा दिल्यामुळे जे काही उद्योगाला स्पेशल इन्सेंटिव्ह आहे, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सबसिडीज आहेत, इलेक्ट्रिसिटीची सबसिडी असेल, कॅपिटल सबसिडी असेल, ही आपण जळगाव जिल्ह्याला दिलेली असल्यामुळे जळगाव जिल्ह्यामध्ये आता उद्योग देखील मोठ्या प्रमाणात येतील याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही. आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार काम करत आहे. या सरकारवर विश्वास ठेवत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 75% नगरपालिका या महायुतीच्या हातात आल्या आहेत. जवळपास तेवढेच राज्यात नगरसेवक आमचे निवडून आलेले आहेत. एक प्रकारे महाराष्ट्रातल्या नागरी भागातल्या जनतेने एक मोठा विश्वास हा महायुतीवर दाखवला आहे आणि आता 29 महानगरपालिकांमध्ये आम्ही जवळजवळ सगळ्या महानगरपालिका महायुती म्हणून या ठिकाणी जिंकू अशा प्रकारचा मला विश्वास आहे. मी पुन्हा एकदा जळगावकरांना आश्वस्त करतो, आम्ही जे सांगतो ते करतो. या ठिकाणी इतक्या वर्षाचं हुडकोचं कर्ज, ज्या कर्जामुळे महानगरपालिका डिफंक्ट झाली होती आणि लोक म्हणायचे कर्ज कधीच संपू शकत नाही, पूर्ण देशामध्ये ही पहिली घटना आहे की एखाद्या महानगरपालिकेचं सगळं कर्ज राज्य सरकारने भरलं आणि पूर्ण महानगरपालिकेला कर्जमुक्त त्या ठिकाणी करण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून केलं आहे. पुढेही अशाच प्रकारे जळगाव शहराच्या सर्वांगीण विकासाकरता आम्ही कार्यरत राहू हा विश्वास मी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा जळगावकरांनी आमच्यावर विश्वास दाखवावा अशी जळगावकरांना विनंती करून या ठिकाणी सर्व पत्रकारांचे आभार मानतो.
Bhushan Sonawane, Janvishwas news, Jalgaon.